श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. नव्याने पौरोहित्य शिकणाऱ्या मुलांसाठी आज हा आपण व्हिडिओ या ठिकाणी करीत आहोत. मग जे नव्याने पौरोहित्य शिकतायत त्यामुळे लक्षात ठेवायला पाहिजे. आजकाल आपण सगळ्या रंगीत मांडणी आणि तामझाम बघत असतो, पण खऱ्या अर्थाने शास्त्रामध्ये काय सांगितलंय, कुठले मंत्र म्हणायला सांगितले, हे सगळं माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. मग आता पुण्याहवाचन कर्म म्हणजे कशासाठी करायचं, नेमकं त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे यजमानाला आणि तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. मग पुण्याहवाचन कर्म करत असताना सुरुवातीला साधारणतः एवढी मांडणी करायची. एवढी मांडणी झाल्यानंतर यजमान पत्नी आणि पती असे दोघंही या ठिकाणी आसनस्थ झाले की सुरुवातीला त्यांच्या देहाची शुद्धी झाली पाहिजे. काया वाचा मनाने आपण शुद्ध झालो पाहिजे, कारण धाकधुकीच्या या जीवनामध्ये काया वाचा मन हे मलिन होण्याची शक्यता असते. मग ते शुद्ध कसं होणार? गाईचं दूध, दही, तूप, गाईचं शेण आणि गोमूत्र हे पाच पदार्थ एकत्र समंत्रक करायचे असतात आणि असं समंत्रक बनवलेलं पंचगव्य यजमानांना प्राशनास द्यायचं असतं. हे पंचगव्य आपण यजमानांना प्राशनास दिलं की त्यांच्या देहाची शुद्धी होते. मग काय करायचं? स्वस्ती तिलक करायची यजमानांना. त्यांना स्वस्ती तिलक झाल्यानंतर यजमानाच्या मूल ग्रामदेवता असतात, स्थानदेवता असतात, पूर्वीच्या गावच्या देवता असतात, त्या सगळ्यांचं आगमन व्हावं, त्यांना आशीर्वाद प्राप्त व्हावे म्हणून मानाचे विडे दिले जातात. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी पूजा चालू आहे तिकडची वास्तुदेवता, त्या गावातल्या ग्रामदेवता, स्थानदेवता यांचाही मानपान असतो, म्हणून त्यांच्या सन्मानार्थ नारिकेल फल म्हणजेच नारळाचं या ठिकाणी आपण पाच विडे आणि नारळ दिला जातो. अशा तऱ्हेने त्यांची प्रार्थना केली जाते आणि हे कार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून पंचायतनांचे विडे आणि नारळ देण्याचा प्रघात आहे. असं सगळं कार्य झाल्यानंतर मुख्य पूजेचा संकल्प करायचा, पंचांगाचं श्रवण करायचं आणि मुख्य जो काही संकल्प झाला की कार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून श्री गजाननाचं आधी पूजन करायचं. मग तीन सुपाऱ्या आहेत, गणपती बाप्पा, रिद्धी सिद्धी माता यांचं पूजन करायचं. यांचं षोडशोपचार पूजन झालं की मग दोन कलशांची स्थापना करायची. कलशाच्या स्थापनेचे मंत्र सुद्धा आहेत, ज्यांना पुराणोक्त वेदोक्त शिकायचे आहेत त्याची सोय आमच्याकडे करण्यात आली आहे. त्या विद्यार्थ्यांना मोफतमध्ये आम्ही हे सर्व मंत्र शिकवतो, म्हणजे समंत्रक पूजा करता येईल. आता दोन कलशांची स्थापना केल्यानंतर त्याच्यावर वरुणांचं आवाहन करायचं. या ठिकाणी नारळ उपलब्ध आहेत म्हणून नारळ ठेवले आहेत. आपण वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये सुपारीवर सुद्धा वरुण देवतेची पूजा करू शकता. आता दोन्ही कलशांमध्ये वरुण देवतेची पूजा झाल्यानंतर ह्या वरुण देवतेंच्या समोर, कारण कलशाच्या खाली जेवढे तांदूळ असतात त्याचा प्रत्येक कण म्हणजे दुर्गा माता असते. कलशाचा बेस खालचा भाग जो असतो तिथे ब्रह्मदेवांचा निवास असतो. त्याचप्रमाणे कलशाचा जो गळा असतो तिथे भगवान रुद्र असतात. कलशाचं जे मुख असतं तिथे भगवान विष्णू असतात. चारी बाजूला चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद असतात. कलशामध्ये जे जल असतं त्यात गंगादी सप्त नद्यांचं आपण आव्हान केलेलं असतं. त्याप्रमाणे सर्व सागरांचं आव्हान केलेलं असतं. एवढ्या सगळ्या सागरांचं पाणी आणणं शक्य नाही, पण मंत्राने त्या सर्व देवता या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे वरती आंब्याची पानं ठेवलेली असतात. आंब्याचं झाड हे इंद्रदेवाचं प्रतीक आहे, कारण ते स्वर्गीय वृक्ष आहे.
आंब्याच्या पानांचं पूजन केलं की स्वर्गातील सर्व देवतांचं पूजन केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. वरती आपण पूर्ण पात्र किंवा या ठिकाणी पूर्ण फळ म्हणून नारळ ठेवलाय, त्याचा वरचा भाग म्हणजे आकाश, खालचा भाग म्हणजे पृथ्वी, आतमध्ये पाणी म्हणजे जीवसृष्टी. कलशाच्या मध्ये गायत्री सावित्री माता सुद्धा विराजमान असते. म्हणजे एका कलशाचं पूजन केलं की एवढ्या सगळ्या देवतांचं पूजन होतं. म्हणून गणपती पूजन झाल्यानंतर कलश स्थापनेनंतर ही वरुणाची पूजा म्हणजेच कलशांची पूजा केली जाते. अशा प्रमाणे एका वरुणाची पूजा केली की एवढ्या देवतांचं पूजन होतं. हे सगळं पूजन झाल्यानंतर आपली माता पिता यांना वंदन केलं जातं. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव अशा प्रकारे आई वडिलांना, गुरुजनांना, आप्तेष्टांना नमस्कार केल्यानंतर आपण देवाला प्रार्थना करतो. आता अवनिकृत जानुमंडल म्हणजे आपल्या हाताने कमळाचं फुल आपण बनवतो आणि ते डोक्यावर यजमान ठेवायला सांगतो. का तर आतापर्यंत जी सत्कृत्य केली तीच फुलं आहे आणि जे सद्विचार केले तोच नारळ आहे. म्हणून हे देवा, माझ्या हाताने निर्माण केली सत्कृत्य हीच फुलरूपाने होत. आता अवनिकृत जानुमंडलम कमल मुकुल सदृशम, कमलाच्या मुकुलाप्रमाणे कळीप्रमाणे भासणारे अशी सत्कृत सत्कृत्य मी तुला अर्पण करतो. आणि सद्विचारांचा नारळ हे पूर्ण कलश आहे, काही ठिकाणी सुवर्ण कलश म्हटलेला आहे. म्हणजेच काय, चांगले विचार, सोन्यासारखे विचार असे मी तुला अर्पण करतो. तर हा विचारांचा नारळ आणि सत्कर्माची फुलं अर्पण करतो, मला आशीर्वाद दे. मग भगवंत आपल्याला आशीर्वाद देत आहेत असं समजून तो उजवी बाजूकडचा जो कलश असतो म्हणजे उत्तरेकडचा कलश घ्यायचा. हा उत्तरेकडचा कलश यजमानाने आधी आपल्या पत्नीला पत्नीच्या कपाळाला लावायचा असतो. कारण जे काही मला प्राप्त आहे ते माझ्या आधी कुटुंबाला प्राप्त झालं पाहिजे. समजा मुलं बसलेली असतील तर आधी मुलांच्या कपाळाला लावला जातो. कारण आपण पाहायला गेलो तर या संसारामध्ये जे काही आपलं आहे ते आधी आपल्या मुलांचं आहे, मग पत्नीचं आहे आणि मग आपलं आहे. म्हणून हे कलश लावत असताना सुद्धा आधी मुलांच्या कपाळाला लावले जातात, त्यानंतर पत्नीच्या कपाळाला लावले जातात आणि मग यजमानाच्या कपाळाला लावले जातं. याचा अर्थ आशीर्वाद देत असताना आधी मुलांना, मग पत्नीला आणि मग स्वतःला प्राप्त होत असतो. अशा प्रकारे तीन वेळा हा कलश मस्तकाला लावल्यानंतर भगवंताने जणू काही आपणास आशीर्वाद प्राप्त करून दिले असा भाव असतो. हे सगळं झाल्यानंतर सद्गुरू पूजन म्हणजे ब्राह्मण शिवा आपा संतो आदी मंत्र म्हणून ब्राह्मणाचीच म्हणजे सद्गुरूंची पूजा केली जाते. यानंतर ब्राह्मण पूजा पूर्ण झाल्यानंतर ब्राह्मणांना विनंती केल्यानंतर पुढील पुण्याहवाचन नावाचं कर्म सुरू होतं. त्यामध्ये या कलशातील पाणी घेतलं जातं उत्तरेकडच्या कलशातून आणि त्या अभिमंत्रित पाण्याद्वारे भगवंताकडे बहात्तर प्रकारच्या शुभेच्छा आपण मागतो. मला शांती, पुष्टी, तुष्टी, समाधानाची प्राप्ती होऊ दे अशी मागणी केली जाते. म्हणून दोन तामण पुढे ठेवण्यात येतात. पहिल्या तामणामध्ये पाणी सोडत असताना भगवंताकडे शांती, पुष्टी, तुष्टी जे जे चांगलं चांगलं काय काय हवंय ते आपण सांगत असतो आणि हातावरून पाणी सोडायला यजमान सांगतो. आणि दुसऱ्या तामणात पाणी सोडताना काय मला नकोय तेही सांगत असतो. म्हणून पहिल्या तामणात पाणी सोडत असताना यजमान आपण अस्तू म्हणत असतो. का? कारण शांती रस्तू, पुष्टी रस्तू, तुष्टी रस्तू असं सगळं यजमानाने म्हणायचंय. त्यांना ते येत नाही म्हणून आपण म्हणत असतो. म्हणून यजमानाला अस्तू असं म्हणायला सांगायचंय. तर दुसऱ्या तामणात पाणी सोडत असताना अस्तू म्हणायचं नाही, कारण त्या ठिकाणी यजमानाला काय नकोय ते त्या ठिकाणी सांगितलं जातं. अशा प्रकारे बहात्तर प्रकारच्या शुभेच्छा परमेश्वराकडून मागून घेतल्या जातात. या शुभेच्छा प्राप्त झाल्यानंतर यजमान प्रत्येक वेळी भगवंताकडे पाच आशीर्वाद मागत असतो. मय्यम सहकुटुंबिणेन महाजना नमस्कृबाणाय आशीर्वचन विश्वानाय अद्य करिष्माना. जे काही कर्म मी करतोय ते देवा कशासाठी करतोय यजमान सांगत असतो देवाला. मग पहिलं कशासाठी करायचं असतं? प्रत्येक धर्मकर्म हे फक्त पुण्याच्या प्राप्तीसाठी करायचं असतं. म्हणून देवाकडे पहिलं काय मागायचं तर देवा मला पुण्य दे. दुसरं काय मागायचं तर मला आरोग्य दे, कारण आरोग्य फार महत्त्वाचं आहे. तिसरं काय मागायचं, यश दे. जे काम मी आज करतोय आणि पुढे करणार आहे त्यामध्ये मला यशाची प्राप्ती घडू दे. आणि हे करत असताना श्रीची प्राप्ती होऊ दे असं चौथ्यांदा सांगायचं. हे असंच चार पदार्थ मागून घेतल्यानंतर एका सौभाग्यवती स्त्रीकडून औक्षण करून घ्यायचं असतं. औक्षण करून घेतल्यानंतर श्रीची प्राप्ती होत असते. म्हणून चौथं जे पद आहे श्री रस्थिती भवता परंतु, म्हणजे काय, श्रीची प्राप्ती, यशाची प्राप्ती घडते, यश प्राप्त झाले, श्री प्राप्त झाले. आणि हे श्री प्राप्त झाल्यानंतर मग वास्तुदेवतेचा मंत्र म्हटला जातो. आणि वास्तुदेवतेच्या मंत्राने दोन्ही कलशातलं पाणी उलट्या हाताने धरून ते एका धारेने एका पात्रात सोडलं जातं आणि वास्तूचा मंत्र म्हटला जातो, शिवम वास्तू म्हटलं जातं. हे शिवम शिवम म्हटलं म्हणजे काय की सर्वत्रचा हा आनंद आणि आनंदच आहे अशा प्रकारची भावना व्यक्त केली जाते. नंतर ते जे पात्रातील पाणी आहे त्या पाण्याद्वारे यजमानास अभिषेक केला जातो. कारण यजमानाने मह्यम असं म्हणून जे पाच पदार्थ मागितलेले असतात, काय मागितले, पुण्य, आरोग्य, यश, श्री आणि कल्याण, या पाचही गोष्टी त्यांना जणू काही प्राप्त होत आहेत आणि आशीर्वादांचा वर्षाव होत आहे अशी भावना व्यक्त केली जाते. आणि तो आशीर्वाद पूर्ण झाल्यानंतर त्या आशीर्वादाच्या पाण्याने डोळ्याला स्पर्श केला जातो. नेत्रांना उदकाचा स्पर्श झाल्यानंतर नेत्र सद्गदित होतात आणि पुण्याप्राप्तीनंतर पुण्याच्या मार्गामध्ये, समृद्धीच्या मार्गामध्ये जे काही अडचणी येतील त्या दूर होत अशी प्रार्थना केली जाते. असे पुण्यावाचन कर्म सकल सिद्धी देणार असतं. म्हणून हे पुण्यप्राप्तीसाठी केलेलं वाचन याला पुण्यावाचन असं म्हणतात आणि हे प्रत्येक कर्मात करायचं असतं. यानंतर जे अत्यंत महत्त्वाचं असतं ते काय, तर गणपतीच्या उत्तरेला पुन्हा सत्तावीस सुपाऱ्या मांडल्या जातात, त्यांना मातृका पूजन असं म्हणतात. म्हणजेच काय की आपण ज्या समाजात जन्माला आलो तिथपासून लोकमातृका, मातृका या सगळ्यांचं पूजन या ठिकाणी करायला सांगितलेलं आहे. या कोण आहेत, तर जेव्हा आई भगवती मातेचं महिषासूर मारत असताना, राक्षस मारत असताना नवरात्रीमध्ये जे काही युद्ध चालू होतं त्यावेळेस प्रत्येक देवाने शुंभ निशुंभ मारत असताना भगवतीला पाहिलं आणि ती एकटी आहे असं त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा देवीच्या मदतीला देव धावून आले आणि देवानी देवीचं रूप धारण केलं होतं. प्रत्येक देव देवी झाला होता. इंद्रदेवाने इंद्रायणीचं रूप धारण केलं होतं, विष्णूने वैष्णवीचं रूप धारण केलं होतं, महेशाने माहेश्वरीचं, तर कुमाराने कौमारीचं कौमारीचं रूप धारण केलं होतं. असं प्रत्येक देव देवीच्या रूपात अवतीर्ण झाला होता आणि देवीला मदत केली होती. हिंसा परिहारार्थ जीवन जगत असताना तुमच्या माझ्या हातून अनेक प्रकारच्या हिंसा घडतात. धान्य पाखडणे, दळणे, त्या शिजवणे, एखादा गॅस आपण जेव्हा लावतो तेव्हा सुद्धा अनेक जीवांची हानी होत असते. झाडू मारतो तेव्हा सुद्धा सूक्ष्मजीव मरत असतात. अशा प्रकारच्या पातकांचा आपल्याला दोष लागत असतो. पूर्वीच्या काळी वैश्वदेव नावाचं कर्म करीत असत, त्यामुळे या पातकांपासून मुक्ती मिळत असते. पण हल्ली वैश्वदेव करणारी संख्या कमी झालेली आहे. म्हणून निदान पूजेच्या दिवशी तरी या पातकांपासून आपली सुटका व्हावी म्हणून शास्त्रामध्ये मातृका पूजन करायला सांगितले, ते या ठिकाणी आपण करतो. मातृका पूजन झाल्यानंतर मग आपल्या पितरांना तृप्ती प्राप्त व्हावी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून नांदी श्राद्ध करायला सांगितले. नांदी श्राद्ध केल्याने पितरांना तृप्ती प्राप्त होते आणि आपल्याला त्यांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात. अशा तऱ्हेने पुण्यावाचन कर्म पूर्ण होतं आणि त्यानंतर वर्णी दिल्यानंतर पुढील विधी गुरुजींची नियुक्ती केली जाते आणि धर्मशास्त्रानुसार अनुसरून पुढील विधी त्यांना करायला सांगितला जातो, त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती होते. अशा प्रकारे पुण्याहवाचन पुण्याची प्राप्ती करून देणारं असतं, म्हणून प्रत्येक पूजेमध्ये पुण्याहवाचन कर्म करायला हवं आणि हे सर्व आपल्या नवीन विद्यार्थ्यांना माहीत पाहिजे म्हणून हा विद्यार्थ्यांसाठी केलेला व्हिडिओ आहे. याचप्रमाणे ज्यांना समंत्रक, वेदोक्त किंवा पुराणोक्त मंत्र शिकायचे असतील त्यांच्यासाठी येथे मोफत आम्ही ते सर्व शिकवतो. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.